शनिवारी दुपारी कर्जत तालुक्यामध्ये मनाला चटका लावून जाणारी घटना घडली आहे. नसरापूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावातील महावितरणाची मेन लाईन अंगावर पडून शिव रुपेश भोसले याचा मृत्यू झाला आहे. शिव रुपेश भोसले हा दुपारी रस्त्याने जात असताना मेन लाईन अंगावर पडल्यामुळे दुर्दैवी अपघात घडला. तातडीने चिमुकल्या बाळाला उपचारासाठी कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित करण्यात आले. या घटनेने संपूर्ण सालोड गावावरती शोककळा पसरली असून भोसले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आई वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे. संतप्त ग्रामस्थ यांनी महावितरणाच्या तीव्र शब्दात निषेध केलाय. महत्त्वाचे म्हणजे नवीन काम करण्यात आलेल्या मेन लाईन नवीन तारा बसवण्यात आल्या होत्या आणि त्या तुटल्याच कशा असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. या दुःखद घटनेने परिसरात आणि संतापाचं वातावरण निर्माण झाले. याचाच निषेध करण्यासाठी मृताचे नातेवाईक आणि ग्रामस्थ उपकार्यकारी अभियंता यांचे कार्यालय कळंबोली येथे मृतदेह घेऊन पोहोचले. न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह तेथून हलवला जाणार नाही. तत्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात आली.
दुपारी साधारण दीड ते दोन वाजता सालवड गावामध्ये दुःखद घटना घडलेली आहे. कारण असं की एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे या वाय लाईटची वायर तुटून खाली पडली आणि तिथून जाणारा मुलगा भोसले, ज्याचं वय वर्ष आठ ते नऊ वर्ष आहे, त्याचं त्या शॉक लागून दुःखद निधन झालं. दुःखद निधन झाल्याच्या नंतर एम एस सी बीचा कुठलाही वायरमॅन अथवा कुठलाही अधिकारी साधारण संध्याकाळी सात वाजले तरी गावामध्ये पोचला नाही. शेवटी गावकऱ्यांचा उद्रेक झाल्याच्या नंतर आम्ही सर्वच लोक कळंबोली सबस्टेशनमध्ये गावकऱ्यांनी येथे बॉडी आणली. त्यानंतर पोलिसांच्या सहकार मदत घेऊन एम एस सी बीचे अधिकारी येथे पोचले. परंतु ही काही घटना तालुक्यामध्ये एकच नाही आहे, तर गेले दोन ते तीन दिवसापूर्वीसुद्धा तालुका आदिवासी वाडीमध्ये दोन आदिवासी बांधव हे शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. तालुक्यामध्ये एम एस सी बीचं खूपच वाईट अवस्था गा ग्रामीण भागामध्ये आहे, म्हणून याला कुठेतरी आला बसला पाहिजे. यासाठी आम्ही स्वतः सोमवारी एम एस सी बीवरती अकरा वाजता मोर्चा काढणार आहोत. तरी सर्व कर्जतकरांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही एम एस सी बीकडे सी बीकडे मागणी केलेली आहे. तरी आता केंद्रे जे आहेत एम एस सी बीचे तालुका अधिकारी, त्यांनी शब्द दिलेला आहे की कुटुंबाला काही मी आर्थिक स्वरूपामध्ये मदत मिळवून देईल म्हणून.
कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले हे उपस्थित झाले होते. महावितरणाचे अधिकारी केंद्रे हेही त्यावेळी कळंबोली येथे उपस्थित झाले व केंद्रे यांनी त्यांना मदत करण्याचेही आश्वासन दिले आहे.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.